भाऊ, कन्नड तालुक्याला आमदार कसा पाहिजे?
हर्षदादा सारखा पाहिजे.
हर्षदादा.
हर्षवर्धनच पाहिजे.
हर्षवर्धन.
का?
हर्षदादा.
हर्षवर्धन जाधव.
हर्षवर्धन दादा जाधव.
हर्षवर्धन दादा जाधव.
हर्षदादा.
हर्षवर्धन जाधव.
का बरं?
कामं चांगले आहे हर्षदादाचे.
हो.
लाईट बिल माफ करत्या.
हो.
आणखीन अं, शेतकऱ्याचे चांगले संबंध सोडवत्या.
हो.
कामं चांगले करते.
हो.
हो, एकदम व्यवस्थित कामं करते. असं तडफदारच पाहिजेनच.
हा.
तोच पाहिजे.
का बरं, काय काम दादा?
तो चांगला आहे दादा.
हो का?
हो, दादा काम सगळं करतो.
हो.
हो, अरे बाबा, ते बराबर मंजुऱ्या करून आणतो.
हां.
हा.
विकास कामं ते करतो तो, हं. पीक विमा आणतो.
हो.
लाईट बिल माफ करतो.
हो.
असं म्हणून त्याला द्यायला पाहिजे. उदय सिंग तर आला बी नाही पाच वर्षात एकदा बी गावात.
तर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारे आणि अ, तसेच गोरगरिबांचे साथ देणारे नेते.
हो.
म्हणजे चांगलं आहे, शेतकरी वर्गासाठी बेस्ट आहे.
हो.
हा, त्याच्यामुळे मग हर्षवर्धन दादा जाधव पाहिजे ना आता यावेळेस.
हो का?
हो.
पाहिजे आपल्या कन्नड तालुक्याला प्रमुख आमदार म्हणजे तोच पाहिजे. त्याच्याशिवाय हा तो खंबीर आमदार आहे.
हो, हो.
त्याच्याशिवाय पर्यायच नाही.
हो.
त्यानं आपल्या दुष्काळी निधी आणली, अं, पीक विमे पीक विमे आणले.
हो.
मग इथलं चांगला आमदार असलं, दुसरं कोण न करते आपण.